नमस्कार, मी डॉक्टर सौ माधवी गणेश केसरी. आहार विचारमध्ये आपलं स्वागत आहे. पुष्प चौथेचा उर्वरित भाग, विषय आहे सूर्यनमस्कार. सर्व आसनं शिकून झाल्यानंतर सूर्यनमस्कार करावा. सूर्यनमस्कारही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावेत. आसनं करताना जे जे नियम मी सांगितले आहेत ते सर्व सूर्यनमस्कारासाठी सुद्धा पाळावेत. सूर्यनमस्कार हा अनेक आसनांचा समूह आहे, त्यामुळे हे आसन जरा अवघड आहे, म्हणून एकदम सूर्यनमस्काराला सुरुवात करू नये. आधीच्या ह्याच्यात सांगितल्याप्रमाणे ती आसनं शिकून त्यांच्यावर सराव केल्यावर सूर्यनमस्काराकडे वळावं. तसं तर तुम्हाला तज्ज्ञ सांगतीलच. सूर्यनमस्कार करताना अतिशय सावकाश करावा. सूर्यनमस्काराच्या अनेक स्टेप्स किंवा पायऱ्या आहेत. प्रत्येक पायरीची जी स्थिती आहे ती काही सेकंद ठेवण्याचा प्रयत्न करावा. मग पुढची स्टेप करावी, मग त्याच्या पुढची स्टेप करावी. असं प्रत्येक स्टेपला स्थिर ठेवून पुढच्या स्टेपकडे वळावं व सर्व पायऱ्या पूर्ण करून सूर्यनमस्कार पूर्ण करावा आणि सावकाश मूळ स्थितीत म्हणजे उभं राहण्याच्या स्थितीत यावं. त्यानंतर दुसरा नमस्कार करावा, तोही याच पद्धतीने करावा. पहिला नमस्कार करताना जर तुम्ही डावा पाय प्रथम पुढे केला असेल तर दुसरा नमस्कार करताना उजवा पाय प्रथम पुढे करा. असं अल्टरनेट सूर्यनमस्काराला करा. सूर्यनमस्कार शिकत असताना एकदम बारा सूर्यनमस्कार घालू नका. सूर्यनमस्कार सुरुवातीला तीन किंवा जास्तीत जास्त पाच घाला. त्यांचा सराव करा. आठ पंधरा दिवस त्यांचा सराव झाला, तुम्ही प्रत्येक स्थितीमध्ये त्याला स्थिर ठेवू शकलात आणि सर्वात शेवटच्या ह्याच्यातही काही सेकंद स्थिर ठेवू शकलात तर मग सहाव्या नमस्काराकडे वळा. असं करत करत हळूहळू एक एक नमस्कार वाढवा.
जर तुम्ही एकदम बारा नमस्कार घातले तर कदाचित तुमची शारीरिक क्षमता तुम्हाला ते करू देणार नाही आणि तुमचा ब्रेकिंग पॉइंट म्हणजे ही व्यायामाची स्थिती बंद करण्याचा वेळ लवकर येईल. जर सराव करून केला तर तुम्ही अनेक सूर्यनमस्कार घालू शकता. पण सर्वसाधारण ज्या व्यक्ती आहेत, ज्यांना मी म्हटलं तसं संसारी व्यक्ती किंवा शिकणारे विद्यार्थी, ह्यांनी शक्यतो बारा नमस्कारांपर्यंतच जावं, त्याच्यापेक्षा जास्त नमस्कार घालू नयेत. ज्यांना पुढे काही करण्यासाठी प्रावीण्य मिळवायचं आहे त्या व्यक्ती कदाचित वीस, पंचवीस, कधी कधी तर काही जण पन्नास पर्यंतही जातात असं मी ऐकलं आहे. पण फिजिओलॉजिकल पॉइंट ऑफ व्ह्यूने वीस ते पंचवीस ही मर्यादा जास्तीची आहे आणि तीही हळूहळू त्यांनी न्यावी. समजा तुम्हाला बारा नमस्कार घालून तुमची शारीरिक क्षमता व्यवस्थित आहे आणि अजून तुम्हाला नमस्कार वाढवायचे असं वाटत असेल तर तुम्ही चौदा पर्यंत जा. पंधरावा नमस्कार घालायला सुरुवात करा. तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही पंधरावा नमस्कार घालू शकत नाही आणि तुमचं शरीर तुम्हाला सांगतं की बाबा आता तू थांब. तुमचं मन तुम्हाला सांगतं की तुम्ही आता थांबा आणि त्याला आपण म्हणतो ब्रेकिंग पॉइंट. कारण त्या वेळेला तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होतो, तुम्हाला मिळत असलेला ऑक्सिजन अपुरा पडतो आणि तो ब्रेकिंग पॉइंट येतो. मग चौदा पर्यंतच सराव करा. पंधरा वीस दिवस चौदा पर्यंत नमस्कार घातल्यानंतर तुम्ही पंधराकडे वळा, तोपर्यंत तुमची लंग कपॅसिटी वाढलेली असते, स्केलेटल मसल्सची क्षमता वाढलेली असते. मग सोळावा करा, मग त्याचा पंधरा दिवस सराव करा, मग सतराव्याकडे जा. असं करत करत जर तुम्हाला जास्तीचे घालायचेच असतील, वीस, बावीस, पंचवीस आणि रेकॉर्ड करायचं असेल तर तसं करा. पण शरीरक्रिया शास्त्रानुसार शरीर आणि मन याचं संतुलित ठेवण्यासाठी, तुमची कार्यक्षमता व्यवस्थित ठेवण्यासाठी बारा हा आकडा अतिशय योग्य आहे. वीसच्या पलीकडे जाणं खरोखरी धोकादायक आहे. तेव्हा ह्या सर्व गोष्टींचं पालन करा आणि कायम लक्षात ठेवा की आपल्याला अमुक एकात प्रावीण्य मिळवून कुठे आपलं नाव गाजवायचं नाहीये. आपल्याला आपल्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी आणि दोन्हीमध्ये संतुलन साधण्यासाठी हे करायचं आहे.
तुम्ही ठरवलेले सूर्यनमस्कार, मग ते तुम्ही तीन पाच पासून सुरुवात करा, बारा पर्यंत पोहोचा, वीस पर्यंत जा. करून झाल्यानंतर शवासन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. To perform shavasana after completion of number of Surya Namaskar is a must. Shavasana करताना तुमच्या लक्षात येईल की जेव्हा तुम्ही शवासनाच्या स्थितीमध्ये जाता त्यावेळेला तुम्हाला अंगठ्यापासून ते कपाळापर्यंत ताण जाणवत असतो. जसजसं तुम्ही शवासन पुढे पुढे करत जाता, म्हणजे त्याची एक एक स्टेप पुढे जाता, तर हळूहळू तो ताण निघत असल्याचं आपल्या लक्षात येतं. आणि जेव्हा शवासन पूर्ण होतं तेव्हा आपण पूर्णपणे ताणमुक्त झालो आहोत हे आपल्याला जाणवतं आणि आपल्या मनाला ही पोझिशन सुखावह वाटते. शवासन म्हणजे पूर्ण रिलॅक्झेशन, म्हणजे सर्व स्नायू आपले पूर्णपणे पूर्वस्थितीवर येतात आणि मसल स्पिंडल आणि गॉल्गी टेंडन यांचं काम रेस्टिंग स्टेजमधलं सुरू होतं. त्यामुळे आपल्याला हे आसन सुखावह वाटतं. ज्या क्षणी तुम्हाला हे सुखावह वाटतं त्या क्षणी तुम्ही सावकाश निजलेल्या अवस्थेतून बसलेल्या अवस्थेत या, सावकाश बसलेल्या अवस्थेतून उठलेल्या अवस्थेत या आणि हळूहळू आपल्या कामाला लागा. जर तुम्ही ती स्थिती आल्यानंतर उठला नाहीत, म्हणजे निजलेली पोझिशन सोडून बसलेल्या अवस्थेत आला नाही, तर तुम्ही निद्राधीन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं एक महत्त्वाचं आहे की सूर्यनमस्कार आणि पाठोपाठ शवासन केल्यानंतर दुसरा कुठलाही व्यायाम कमीत कमी तीन ते पाच तास करू नये. सूर्यनमस्कार घातले आणि लगेच तुम्ही पोहायला गेलात किंवा चालायला गेलात किंवा सायकल चालवली तर तुमच्या स्नायूंना धोका संभवतो. त्यामुळे कृपा करून तीन ते पाच तासाचा कालावधी झाल्याशिवाय चालणं, पोहणं, सायकल चालवणं हे व्यायाम करू नयेत. एवढी जर आपण काळजी घेतली तर सूर्योपासना करून सॉरी सूर्यनमस्कार घालून आपल्याला खूप फायदा होतो. आपलं शरीर आणि मन संतुलित होतं आणि योगाची जी व्याख्या आहे मानसिक आणि शारीरिक संतुलन आणि ऐक्य, ते साध्य होतं. आपण सुखी जीवन जगू शकतो.
योगाभ्यासाबद्दल बोलत असताना डॉक्टर दाते कार्डिओलॉजिस्ट यांचा उल्लेख मी टाळू शकत नाही. ते मुंबईमध्ये कार्डिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत होते. त्या काळात त्यांनी योगाभ्यास करून त्याचा आपल्या रुग्णांवरती परिणाम आजमावला आणि नंतर अनेक रुग्णांना त्यांनी त्याबद्दल माहिती देऊन त्यांच्याकडून योगाभ्यास करून घेतला आणि हृदयाचे जे काही त्यांचे वेगवेगळे विकार होते तर ट्रीटमेंट तर दिलीच, पण त्याबरोबर योगाभ्यास करून त्यांना त्यापासून मुक्त केलं आणि त्यांच्या हृदयाचं कार्य व्यवस्थित चालेल याची काळजी घेतली. डॉक्टर दाते यांच्या स्मृतीस शतशः प्रणाम. त्याच वेळेला मी महाराष्ट्रातील कैवल्यधाम या संस्थेचाही उल्लेख करू इच्छिते. कैवल्यधाम या संस्थेमध्ये योगाभ्यास याचं ट्रेनिंग दिलं जातं. तसंच तिथे अनेक डॉक्टरांच्या सहयोगाने योगाभ्यासाचा वेगवेगळ्या व्हायटल ऑर्गन्सवर होणारा परिणाम सांगितला जातो, त्याचा अभ्यास केला जातो, त्याच्याबद्दल शोधनिबंध सा प्रसिद्ध केले जातात आणि त्याचा रुग्णांना फायदा होतो. हा योगाभ्यास करणं, विशेषतः सूर्यनमस्कार करणं म्हणजे सर्व व्हायटल ऑर्गन्सची कार्यक्षमता वाढवणं. हार्ट म्हणजे हृदय, फुफ्फुस, मेंदू, यकृत आणि मूत्रपिंड ह्या सर्वांच्या कार्यशक्तीवरती, ह्या सर्वांच्या ब्लड सर्क्युलेशनवरती म्हणजे रक्ताभिसरणावरती परिणाम होत असतो आणि त्यांची कार्यक्षमता वाढते आणि तो आपण जास्त वेळ ती कार्यक्षमता वापरू शकतो, म्हणजेच आपल्या आयुष्याची दोरी आपण वाढवू शकतो. जेणेकरून जे हल्ली आपण बघतो की तिसाव्या वर्षी मृत्यू होतो, पंचेचाळीसाव्या वर्षी मृत्यू होतो, तसं न होता निसर्गाने कमीत कमी सत्तर वर्षाचं आयुष्य आपल्याला दिलेलं आहे, तर ते सत्तर वर्षाचं आयुष्य आपण बिनधोकपणे जगू शकतो. सत्तर वर्षानंतर एजिंग प्रोसेस ही निसर्गानेच सुरू केलेली असते, त्यामुळे त्याबद्दल आपण जास्त चिंता करू नये.
सध्या असं लक्षात आलेलं आहे की डब्ल्यू एच ओ या संस्थेने भारत सरकारच्या सहकार्याने एक योगा ॲप तयार केलेलं आहे आणि ते प्रदर्शित केलेलं आहे. काही वर्षांपूर्वी सूर्यनमस्काराचं ॲनिमेशन करून व्हिडिओ प्रदर्शित करण्यात आला होता. पी एम ओ ऑफिसनी हा व्हिडिओ प्रदर्शित केला होता. या वेळेला त्यांनी अठरा आसनांचा म्हणजे अठरा योगासनांचा व्हिडिओ प्रदर्शित केलेला आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर हे व्हिडिओ बघावेत आणि आपल्या आसन करण्याच्या पद्धतीत सुधारणा करावी ही विनंती. येथेच थांबते. आपल्याला आवडलं असल्यास लाईकवर क्लिक करा. आपले कुटुंबीय, स्नेही, सोबती, सहकारी यांच्याबरोबर शेअर करा. सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. आपलं प्रकृती स्वास्थ्य सांभाळा. चांगलं सुखी समाधानी आयुष्य जगा. Thank you.